माझी तब्येत ठीक नसते, त्यामुळे पुढची निवडणूक मी पाहणार की नाही हे ईश्वर ठरवेल. एकनाथ खडसे यांनी हे विधान नुकताच केले, जे चर्चेच्या केंद्रस्थानी आले. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यापासून सर्वच राजकीय पक्षांनी, राज्यातील नेत्यांनी प्रचार दौरे सुरू केलेत, मेळावे घेतलेत, सभाही गाजवल्यात. अखेर आज प्रचाराची रणधुमाळी थांबणार आहे आणि अशातच मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात एकनाथ खडसे यांनी आपल्या लेकीसाठी घातलेली एक भावनिक साथ चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. मुक्ताईनगर विधानसभेचे एकंदर गणित काय असणार आहे आणि लेकीसाठी मैदानात उतरलेले एकनाथ खडसे यांनी आपण निवडणूक लढवणार नाहीये याबाबत नेमकं काय वक्तव्य केले, या सगळ्याच गोष्टीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत.
रोहिणीताई खडसे या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभे आहे. माझी विनंती आपल्याला राहणार आहे की यापुढे मी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतले. मी गेले अनेक वर्ष आपल्या सोबत आहे. गेले अनेक वर्ष आपणही मला सहकार्य केलेले आहे. आपल्या सुखदुःखामध्ये मी सहभागी झालेलो आहे. कोणतीही जात धर्म न पाहता मी सर्वांना मदत करण्याची भूमिका आतापर्यंत पार पाडलेली आहे. तब्येतीच्या कारणास्तव या पुढची निवडणूक कदाचित मी पाहणार की नाही पाहणार हे तर ईश्वरच ठरवेल, कारण पुढच्या निवडणुकीमध्ये मी असेल नसेल, पण या निवडणुकीमध्ये मी आपल्याला विनंती करणार आहे की रोहिणीताई या निवडणुकीमध्ये उभ्या आहेत. आपण मला जसं सहकार्य केलं तसंच रोहिणीताईंना सहकार्य करावं आणि रोहिणीताईंना प्रचंड मताधिक्याने निवडून आणावं ही विनंती.
आता बघा, मुक्ताईनगर म्हणलं की आठवतात ते म्हणजे एकनाथ खडसे. गेली 40 वर्ष एकनाथ खडसे यांच्या माध्यमातून मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ हा भाजपकडे होता. एकनाथ खडसे यांचं मतदारसंघावर एक हाती वर्चस्व होतं. मात्र 2019 नंतर बऱ्याच गोष्टी बदलल्याचं पाहायला मिळालं. लोकसभेला अलिप्त राहिलेल्या खडसेंची भूमिका आता विधानसभेत महत्वाची ठरतीये. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारी चिन्हावरून रोहिणी खडसे प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास एकनाथ खडसेंनी व्यक्त केलाय. मात्र रोहिणी खडसे यांच्या विरोधात लढणाऱ्या Chandrakant patil यांच्यासोबतच काम करू असं स्पष्टीकरण खासदार असणाऱ्या रक्षा खडसेंनी केलं. एकनाथ खडसेंचा हा गड भेदण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारीचा शुभारंभ हा मुक्ताईनगरमधून केला. त्यामुळे या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. दुसरीकडे भाजपमध्ये अधिकृतरित्या खडसेंचा प्रवेश झालेला नाहीये, त्यामुळे आपली मुलगी रोहिणी खडसे यांच्यासाठी ते प्रचार करतायत आणि याच वेळी त्यांनी हे विधान केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. पण हे करून त्यांनी डाव टाकलाय. असं म्हणण्याचं कारण म्हणजे 1989 साली भाजपच्या तिकिटावर मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून खडसे यांनी आमदारकीची निवडणूक जिंकली आणि त्यानंतर त्यांनी मागं वळून पाहिलं नाही, ते आमदार होत राहिले. एक मराठा नेता अशी त्यांची ओळख आहे. पण 2014 नंतर खडसेंच्या राजकारणाला उतरती कळा लागली असं बोललं जातं.
पदाचा गैरवापर आणि भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे एकनाथ खडसे यांनी 2016 रोजी महसूल मंत्री पदाचा राजीनामा दिला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं त्यांना उमेदवारी दिली नाही. खडसेऐवजी त्यांच्या मुलीला अर्थात रोहिणी खडसेंना तिकीट देण्यात आलं. मात्र अपक्ष मैदानात उतरलेल्या चंद्रकांत पाटलांसमोर रोहिणी खडसेंचा टिकाव लागला नाही, त्यांचा पराभव झाला आणि Chandrakant patil हे मुक्ताईनगरचे आमदार झाले. या सगळ्यामुळे आपण कुठेतरी बॅकफुटला जातोय अशी भावना खडसेंच्या मनात तयार झाली आणि भाजप विरोधात भूमिका घेत पत्रकार परिषद घेत त्यावेळी त्यांनी गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यावर कसा अन्याय केला, पक्षानं कसा अन्याय केला, आपल्याला कसा त्रास होतोय हे सांगितलं आणि राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादीत गेल्यानंतर खडसेंना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. याच खडसेंनी 2024च्या लोकसभेपूर्वी मात्र शरद पवारांची साथ सोडत भाजपात प्रवेश करण्याचं निश्चित केलं. पण अजूनही त्यांचा पक्षात घेण्याबाबत कुरबुरी सुरू आहेत. त्यांचा अधिकृत प्रवेश झालेला नाहीये, ते चर्चेच्या केंद्रस्थानी येत असतात. अजूनही खडसे महाजन वाद संपलेला नाहीये आणि यामुळे एकनाथ खडसेंनी आपली कन्या रोहिणी खडसे यांना पाठिंबा दिलाय. प्रचारासाठी ते मैदानात उतरलेत. वरचेवर त्यांची तब्येत बिघडल्याच्या बातम्या माध्यमांसमोर येत असतात. या सगळ्या गोष्टीचा आढावा घेत आता एकनाथ खडसेंनी मतदारांना एक भावनिक साथ घातली आहे. ही भावनिक साथ येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महत्वाची ठरेल असं देखील सांगण्यात येते. आता त्याचा किती उपयोग होईल हे 23 नोव्हेंबरच्या येणाऱ्या निकालात दिसून येईल. दरम्यान तुम्हाला काय वाटतं या एकंदर परिस्थितीवर मतदार म्हणून तुमचं मत काय? कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीला सबस्क्राईब करा.